मोठ्या प्रमाणात फाईट चालू झालेली आहे, फाईटच शब्द वापरू, त्याच्यामुळे लोकां लोकांची जाणारी जीव मोठ्या प्रमाणात हत्तीचा, वाघाचा प्रादुर्भाव, जंगली जनावरांचा प्रादुर्भाव. ठीक आहे, वन्य प्राणी कायदा असेल, तुमचा वनजमिनीचा कायदा असेल, तो केंद्राचा कायदा आहे, इथपर्यंत आम्हाला मान्य आहे. पण आपल्या राज्यामध्ये फॉरेस्ट विभाग आहे आणि त्यांना ह्या सुरक्षेच्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. मग आता लोक मरतील आणि मग त्यांना पैसे देऊ असं तर होऊ शकत नाही. आणि तुम्ही वारंवार सांगता, मागच्या वेळेस तुम्ही सांगितलं होतं की आम्ही ज्या कमिट्या बनवल्या तालुक्याच्या, तुम्हाला कुठल्या फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी तुमच्या मीटिंगसाठी आमदारांना आमंत्रित केलेलं आहे असं को- नाही नाही, ऐका ना, तुम्हाला कोणाला माहीतच नाहीये पुष्कळशा आमदारांना. ऐका ना साहेब, साहेब ऐका ना, असं नाही होत ना. तुमच्या अधिकाऱ्यांना सुद्धा त्या पद्धतीचं सूचना आपल्या जवळून गेल्या पाहिजे की आमदारांना जाऊन ती मीटिंग लावा, वेळ मागितला पाहिजे. पण नसेल असेल तर तुमच्या पिजोंनाच तुमचं चालत असेल तर तो तिथपर्यंत आहे. पण माझा स्पेसिफिक मुद्दा असा आहे की बिबट्यामुळे, वाघामुळे, हत्तीमुळे, जंगली जनावरांमुळे मोठ्या प्रमाणात जीवहानी होते आहे आणि त्यासाठी तुमचा विभाग काय उपाययोजना नेमक्या करतात आहेत याच्याबद्दलची एक माहिती आपण दिली पाहिजे.
अध्यक्ष महाराज, आपण विशेष बाब म्हणून आपण त्यांना संधी दिली. आपण उपाययोजना करत असताना जसं आता बिबट.